नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप ड बाबत महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप डमध्ये जर तुम्हाला कमी स्कोर असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तसं तर पाहिलं तर मित्रांनो, सर्वच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, 2023 हे वर्ष आता या ठिकाणी संपत आलेले, जवळपास 2 ते 3 दिवस या ठिकाणी बाकी असणार आहेत. 2024 वर्ष मित्रांनो लवकरच या ठिकाणी लागणार आहे आणि 2024 वर्ष नक्की मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस घेऊन येणार आहे. कारण की मित्रांनो, 2024मध्ये बऱ्याच जे काही परीक्षा झाल्या, परीक्षेच्या विभागाचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकीच्या सर्व विभागाला सुद्धा याचा फायदा होणार आहे. कसं तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ग्रुप ड ही परीक्षा दिली असेल आणि तुम्हाला सुद्धा कमी मार्क असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी की म्हणजे ग्रुप डला कमी मार्क असणारे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी कसे लागणार हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि ते कसे लागणार याचं कारणसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर चला, वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर पहा, या ठिकाणी आरोग्य विभाग भरती ग्रुप ड या ठिकाणी निकाल तर या ठिकाणी 100% लागणार आहे. त्याचसोबत मित्रांनो talathi_bharti, त्याच्यानंतर शिक्षक भरती, वन विभाग भरती आणि सहकार विभाग भरती व कृषी विभाग भरती या 4 ते 5 विभागाचे निकाल मित्रांनो जानेवारी महिन्यामध्येच लागणार आहेत आणि जानेवारीच्या 26 तारखेपर्यंत मित्रांनो नियुक्तीपत्रसुद्धा दिलं जाणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, talathi_bharti असेल, शिक्षक भरती असेल आणि त्याच्यानंतर सहकार विभाग भरती असेल किंवा कृषी विभाग भरती असेल, तर या भरती प्रक्रियेमध्ये लागणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ग्रुप डची परीक्षा या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे ग्रुप डचा फायदा 100% मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला ग्रुप डला कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना याचा 100% फायदा होईल. कारण की जे विद्यार्थी ग्रुप डला लागतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी talathi_bhartiमध्ये जर लागले तर ते 100% या ठिकाणी ही ग्रुप डची नोकरी सोडून देणार. शिक्षक झाल्याच्या नंतर सुद्धा ग्रुप डची नोकरी सोडून देणार. कृषी विभागामध्ये लागल्याच्या नंतर सुद्धा आरोग्य विभागातली ग्रुप डची नोकरी सोडून देणार. त्याच्यानंतर सहकार विभागामध्ये लागलेले सुद्धा विद्यार्थी ग्रुप डची नोकरी सोडून देणार. म्हणजे जेवढ्या विभागामध्ये विद्यार्थी लागतील तर ग्रुप डची साहजिक आहे मित्रांनो आरोग्य विभागाची ते नोकरी सोडून देतील. हे सर्वसाधारण आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो हे वास्तव आहे. ठीक आहे, वास्तव आहे. कोणीसुद्धा मित्रांनो ग्रुप डची नोकरी करण्यासाठी या ठिकाणी झटणार नाही. तुम्ही talathi झाल्याच्या नंतर तुम्ही साहजिक ही नोकरी सोडून देणार. म्हणजे ग्रुप डमध्ये मित्रांनो जे काही निकाल सोबत 4 ते 5 निकाल लागत असल्यामुळे ग्रुप डला 100% याचा मित्रांनो फायदा होणार आहे. कारण की ग्रुप डला एक तर मित्रांनो जागासुद्धा या ठिकाणी जवळपास 4010 जागा आहेत आणि फॉर्मसुद्धा मित्रांनो जवळपास 90 ते 96 हजार फॉर्म आले होते. त्यापैकी मित्रांनो बरेच विद्यार्थी गैरहजरसुद्धा होते. त्यामुळे साहजिकच जे विद्यार्थी इतर विभागामध्ये लागतील तर ते विद्यार्थी ग्रुप डची मित्रांनो या ठिकाणी नोकरी सोडणार आहेत. आणि एक विशेष बाब अशी की हे सोबतच निकाल या ठिकाणी लागणार असल्यामुळे याचा फायदा बराच या ठिकाणी ग्रुप डच्या कमी मार्कवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये ग्रुप डच्या विद्यार्थ्यांना 100% याचा फायदा होईल. तर आशा करूयात मित्रांनो हे सर्व निकाल जे आहेत या ठिकाणी सोबत आणि पॅरलल साईज या ठिकाणी लागणं गरजेचं आहे, जेणेकरून मित्रांनो ग्रुप डला याचा 100% फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जरा ग्रुप डला जरी कमी स्कोर असाल तरीसुद्धा तुमची होप आहे मित्रांनो या ठिकाणी लागण्यापर्यंतची, कारण की जे विद्यार्थी 70+ आहेत तर त्या विद्यार्थ्याची होप आहे आणि जर हे निकाल जर सोबत जर लागले तर जे विद्यार्थी 65+ आहे यांनासुद्धा मित्रांनो होप बऱ्यापैकी असणार आहे, कारण की ग्रुप डची नोकरी बरेच विद्यार्थी या ठिकाणी सोडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो 65+ विद्यार्थ्यांना सुद्धा होप आहे, परंतु केव्हा हे 5 विभागाचे निकाल हे लागणं हे गरजेचं आहे, तेव्हा मित्रांनो तुम्हाला 65+ वाल्यांना या ठिकाणी होप असणार आहे. तसं मित्रांनो ग्रुप डमध्ये 70+ वाले या ठिकाणी सेफ असणार आहेत, कारण की इतर विभागाचे निकाल लागल्याच्या नंतर 100% विद्यार्थी या ठिकाणी जॉईन असणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.